मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Devendra Fadnavis आंचं सरकार स्थापन झाल्यापासूनच त्यांचे शत्रू विरोधात असलेली पाळीव मीडिया रोज नवनवीन खेळ खेळून त्यांची सरकार पाडण्याचा प्रयत्न करते. सगळ्यात पहिला मुद्दा सरकार स्थापन होताच जो आपल्या समोर आला होता तो सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा. त्यात धनंजय मुंडेंचं म्हणजे सरकारमधल्या एका मंत्र्याचंच नाव या लोकांनी खेचून आणलं. त्यांच्यावर इतका प्रेशर बांधला गेला की शेवटीच आपल्या पदाचा राजीनामा धनंजय मुंडे यांना द्यावा लागला. मराठा आरक्षणाची धग तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीपासूनच लागलेली होतीच. त्यात वाशीपर्यंत आलेल्या जरांगे पाटलांची Eknath Shinde ंनी भेट घेऊन त्यांना GR देणं त्यांना तात्पुरता का होईना पण शांत करून टाकलं. नंतर माणिकराव कोकाटे यांची रमी खेळणारे विधानसभेतली व्हिडिओ रोहित पवारांद्वारे सोशल मीडियावर व्हायरल केली गेली. त्या मुद्द्यात mahayuti सरकारची देशभरात नाचक्की करण्यात आली. Eknath Shinde, Devendra Fadnavis यांच्यात काहीतरी वाद सुरू आहेत आणि एकमेकांमध्ये यांची जुंपलेली आहे. सरकारमध्ये वाद असून सरकार काही नीट चालत नाही अशा नवनवीन बातम्या यांच्याद्वारे पेरण्यात आल्या. त्यात शेवटचं आत्ताच जे मुंबईत जरांगे पाटलांचं आंदोलन झालं आणि OBC अंतर्गतच आम्हाला आरक्षण हवंय आणि नाही दिलं तर सरकार पलटवून लावेल अशी धमकी जरांगे पाटलांनी दिलेली होती. या सगळ्याच अडचणींमधून mahayuti सरकारला कोणतीही क्षती पोहोचू नये ही दक्षता Devendra Fadnavis आंनी आतापर्यंत घेतलेली आहे. पण या सगळ्याच कामामध्ये मित्रपक्षांची मदत सोडा, पण अनेक अडचणी निर्माण करण्याचं काम या मित्रपक्षातल्या नेत्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. आणि अशाच अजून दोन नवीन अडचणी सरकारसमोर आलेल्या आहेत ज्याचा BJPशी काहीच काळीचा संबंध नाही आहे, पण बदनामी सरकारमध्ये मुख्यमंत्री असल्यामुळे Devendra Fadnavis आंचीच होते. यातला पहिला मुद्दा स्वतः अजित पवारांचाच आहे. तुम्ही सर्वांनी IPS अधिकारी अंजना कृष्णा आणि Ajit Pawar यांच्यातल्या वादाची व्हिडिओ पाहिली असेलच. अंजना कृष्णा या उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत. करमाळ्याच्या कुर्डू गावात काही गावकऱ्यांनी आपल्या गावातच मुरुम खणण्याचं काम सुरू केलं होतं आणि 1957च्या नियमानुसार परवानगीशिवाय ते घेणं बेकायदेशीर आहे. आणि गावकऱ्यांकडे स्पष्टपणे दिसत होतं त्या व्हिडिओमध्ये की त्यांच्याकडे परवानगी नव्हती. तहसीलदाराकडे एका व्यक्तीने कदाचित त्यांच्या विरोधात तक्रार केली असेल आणि तहसीलदाराने अंजना कृष्णा यांना गावात कायदेशीर कारवाई करण्यासाठी जाण्यास सांगितलं असेल. अधिकारी त्या गावात येताच जेव्हा गावकऱ्यांनी त्यांना पाहिलं तर त्या गावकऱ्यांमध्ये काही माजलेले लोक असतात ना, ज्यांना हे सर्व गाव आपल्या बाप जाद्याचंच आहे आणि इथं आपण काहीही केलं तरी भारत सरकारने पोलीस अधिकाऱ्यांनी काहीच आक्षेप घेऊ नये असं त्यांना वाटत असतं. त्यामुळे अधिकारी आले की त्यांच्यासोबत या लोकांनी भांडण सुरू केलं. अंजना कृष्णा यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही जे करताय ते बेकायदेशीर आहे आणि परवानगी नसतानाही हे सगळे गावकरी अधिकाऱ्यांसोबत वाद घालायला लागले. त्यातल्याच एका व्यक्तीने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष असलेले बाबा जगताप यांना फोन केला की तुम्ही येऊन या अधिकाऱ्यांसोबत बोला. बाबा जगताप त्या ठिकाणी आले, हातपाय मारले, सगळे प्रयत्न केले, पण अंजना कृष्णा या काही ऐकायला तयार झाल्या नाही आणि आपली कारवाई त्यांनी सुरूच ठेवली.
बाबा जगतापांना वाटलं असेल की आपण इथं गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आलोय खरं, पण आपली आबरू इथं जाते, आपली पावर, आपली शक्ती आपल्याला दाखवावीच लागेल. त्या कारणाने त्यांनी लगेच अजित पवारांना फोन लावून टाकलं. एका साध्या गावात मुरुम खणण्याचं प्रकरण, त्या प्रकरणामध्ये थेटपणे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवारांना खेचण्यात आलं. अजित पवारांना फोन गेला, त्यांना वाटलं असेल की आपणच अधिकाऱ्यासोबत बोलूया, म्हणून त्यांनी अंजना कृष्णा यांना फोन देण्यासाठी सांगितलं. आता Ajit Pawar कशा पद्धतीत बोलतात आणि त्यांना थेटपणे बोलण्याची सवय आहे हे सर्वांना माहिती आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. पण समोरची व्यक्ती, अधिकारी ही महिला आहे ह्याचं तरी भान अजित पवारांना बोलण्याच्या अगोदर असायला पाहिजे होतं. कारण अजित पवारांनी ज्या भाषेत त्या अंजना कृष्णा म्हणजे महिला अधिकाऱ्याशी संवाद साधलाय ते असं वाटतंय की एक राजाच आपल्या नोकराला आदेश देतोय. आपल्या घरात जे कामवाले असतात त्यांना आपण आदेश जसा देतो त्या प्रकारची भाषा अजित पवारांनी वापरलेली आहे आणि ती व्हिडिओ देशभरात आज व्हायरल झाली. कारण तो संवाद साधलाय तो हिंदी भाषेत आहे, त्यामुळे उत्तर भारतात आज Devendra Fadnavis आंना जाब विचारला जातोय की तुमच्या सरकारमध्ये तुम्ही कोणत्या व्यक्तीला घेऊन बसलाय आणि तेही उपमुख्यमंत्री म्हणून. तो अधिकाऱ्यांवर अशा प्रकारे जरब कसा बसवू शकतो? आणि बेकायदेशीरपणे जर काम सुरू असेल आणि अधिकारी तिथे ते काम थांबवण्यासाठी आले असतील तर त्यांना कायदेशीर कारवाई करण्यापासून रोखणं हे तर आहेच, पण त्यांना सरळ सरळ त्या वक्तव्यामध्ये धमकी देताना अजित पवार दिसतायत असं लोकांचं म्हणणं आहे. आता Devendra Fadnavis आंचा या प्रकरणाशी थेटपणे काही संबंध नाहीच आहे. एकतर अजित पवारांनी त्या महिलेशी माफीही मागितली नाही, ट्विट करून म्हटलं की मी काही बेकायदेशीर काम करण्यासाठी प्रोत्साहित करत नव्हतो किंवा अधिकाऱ्याला त्यांची कारवाई करण्यापासून रोखत नव्हतो, फक्त गावकऱ्यांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये वाद वाढू नये यासाठी प्रयत्न करत होतो. पण त्यांच्याच पक्षातले स्वतःला सर्वज्ञानी समजणारे आणि महान वक्ता ज्यांना म्हणलं जातं ते अमोल मिटकरी पत्र लिहून ट्विटरवर पोस्ट करतात की UPSCने Anjali Krishna यांच्या जातीय प्रमाणपत्राबद्दल तपासणी केली पाहिजे की ते योग्य होतं की नाही. म्हणजे UPSC या सरकारी संस्थावरच अमोल मिटकरी आरोप करतात की असा अधिकारी त्यांनी बनवलाच कसा, नियुक्तच कसा केला ज्याला अजित पवारांचा आवाज ओळखता येत नाही. Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांनी आदेश दिला की त्या अधिकाऱ्यांनी लगेच झुकून त्यांचा आदेश मानला पाहिजे आणि अंजली कृष्णा यांनी ते आदेश मानलं नाही म्हणून लगेच त्यांना त्यांच्या पोस्टवरून काढलं जावं अशा प्रकारचं एक ट्विट करत आपण किती अल्पबुद्धीचे आहोत याचं प्रदर्शन करून टाकलं. त्या ट्विट खाली इतक्या लोकांनी त्यांना शिव्या दिल्या की शेवटीच आज त्यांनी माफी मागितलेली आहे. पण आता त्याचा काही उपयोग नाही, कारण सरकारला जितकं डॅमेज व्हायचं होतं तितकं झालेलं आहे. विरोधी नेत्यांना मुद्दा मिळाला आहे की Ajit Pawar हे सरकारचे मालक असल्याप्रमाणेच व्यवहार करत असतात आणि Devendra Fadnavis आंचं नाव सुद्धा यात खेचलं जात आहे.
Devendra Fadnavis आंना जाब विचारला जातोय की तुम्ही अजित पवारांवर काही कारवाई करणार आहात का नाही. दुसरी घटना ही एकनाथ शिंदेंच्या पक्षातील प्रतापराव सरनाईकांबद्दल घडलेली आहे. टेस्ला या कंपनीने भारतातलं सर्वात पहिलं शोरूम मुंबईत उघडलेलं आहे आणि हे सर्वांना माहिती असेल. त्या शोरूममधून भारतातली पहिली टेस्ला ही प्रतापराव सरनाईकांनी म्हणजे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री असलेल्या व्यक्तीने खरेदी केलेली आहे. आणि त्यामागं कारण त्यांनी काय दिलं, तर शाळेत जाणाऱ्या आपल्या नातवासाठी 60 लाख किमतीची गाडी आपण विकत घेतलेली आहे. प्रतापराव सरनाईकांना जर राजकारण कळालं असतं तर त्यांनी कधीच ही गाडी विकत घेतली नसती आणि तीही टेस्लाची, कारण टेस्ला ही एक अमेरिकन कंपनी आहे आणि अमेरिकेने आपल्यावर सध्या 50% टॅरिफ लावलेले आहेत. तुम्ही सोशल मीडिया जरी उघडून पाहिलं असतं तर लगेच लक्षात आलं असतं की लोकांमध्ये आपल्या भारतात anti Trump, anti America narrative चालू आहे. नरेंद्र मोदींनी अनेक वेळा आपल्या भाषणांमध्ये या गोष्टीवर भर दिला आहे की स्वदेशी माल विकत घ्या. आणि तुम्ही कुठल्या कंपनीचं कार विकत घेतली तर टेस्ला. त्याचा तुम्ही महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहात. आपल्या राज्यात 15,000पेक्षा जास्त बसेस चालतात, त्यापैकी कमीत कमी माझ्याकडे जे आकडेवारी आहेत त्यानुसार फक्त 100च बसेस असतील ज्या इलेक्ट्रिक आहेत. आणि जर तुम्हाला इलेक्ट्रिक कारच विकत घ्यायची असते तर महिंद्रा आहे, टाटा आहे, असे अनेक ब्रँड्स आहेत. गावागावांमध्ये अजूनही लोखंडी लालपरी चालते, जुनी बस जाते, लोक जुन्या बसमध्ये जात आहेत, प्रवास करतायत. आणि आमचा परिवहन मंत्री म्हणजे अमेरिकन कंपनी असलेल्या टेस्लाच्या 60 लाखाच्या किमतीच्या कारमध्ये फिरतोय आणि ती कारही त्यांनी स्वतःसाठी विकत नाही घेतली तर शाळेत जाणाऱ्या नातवासाठी. यामधून काय संदेश जातोय याविषयी थोडा तरी विचार प्रतापराव सरनाईकांना विकत घेण्याच्या अगोदर करायला पाहिजे होता, कारण सोशल मीडियावर आज त्यांच्या नावाची फक्त टवाळणी केली जाते. Eknath Shinde आणि Devendra Fadnavis हे जनतेपर्यंत हे सर्वसामान्यांचं सरकार आहे ही भावना पोहोचवण्यासाठी काम करतायत, पण त्यांच्याच महायुतीमधले अमोल मिटकरी, प्रतापराव सरनाईक आणि असे अनेक नमुने आहेत जे सरकारच्या विरोधातच काम करत असल्यासारखंच वागत असतात आणि यांच्या वागण्यामुळे नवनवीन मुद्दे रोज विरोधकांना मिळत आहेत आणि अखेरीस नुकसान कोणाला पोहोचतंय तर सरकारला आणि सरकारचे मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis आंना. Devendra Fadnavis आंना लवकरात लवकर या सगळ्याच नेत्यांवर जरब बसवावी लागेलच. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.